हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती आहे का? बऱ्याच महिलांना आपली कुलदेवी माहिती नसते. तर तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे ते माहीत करून घेण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल याबद्दल मी आज थोडक्यात माहिती देणार आहे. मी तुम्हाला आज तीन पद्धती सांगणार आहे. त्या तिन्ही पद्धती तुम्ही वापरायच्या आहेत आणि तुमची कुलदेवी तुम्ही ओळखायची आहे. बऱ्याच जणांना बघा कुलदेवी माहिती नसते. हा व्हिडिओ महिलांसाठी आहे. कृपया महिलांनी कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, आपली कुलदेवी आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. पूर्वीच्या काळी बघा एकत्र कुटुंब असायचं. एकत्र कुटुंब असल्यामुळे काय व्हायचं की जे आपले ज्येष्ठ असतील ते आपल्याला सांगायचे की आपली कुलदेवी कोण आहे. पण आता ते राहिले नाही आहेत आपल्यासोबत, तर आता आपल्याला सांगायला कोणीच नाही. बऱ्याच जणांना माहिती नसतं की आपली कुलदेवी कोणती आहे. तर होतं काय मग, आपण आपलं आपण म्हणतो की मी कुलदेवीची सेवा करते, पण आपल्याला माहिती नसतं. आपण आपली आई सोडून दुसऱ्याच कोणाची तरी सेवा करत असतो. मग होतं काय की मी कुलदेवीची सेवा करून मला म्हणावं तसं फळ मिळत नाही किंवा मला काहीच फायदा झाला नाही असं होतं. तर सगळ्यात आधी आपल्याला आपली कुलदेवी कोणती आहे ते जाणून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडून व्हायला पाहिजे. आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. आता विभक्त कुटुंब झालं आहे, त्यामुळे आपल्याला या गोष्टी कळत नाही. आपल्याला वाटतं माझी सासू करते किंवा माझी जाव करते. आपण म्हणतो ते करत असतात, नवरात्री ते घट बसवतात, सगळं करत असतात. पण आपलं विभक्त कुटुंब झाल्यावर आपला संसार वेगळा आहे. त्यांच्या घरात वेगळा स्वयंपाक होतो, आपल्या घरात वेगळा स्वयंपाक होतो. त्यामुळे महिलांनो ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला त्यांच्या घरात जर सेवा होत असेल कुलदेवीची तर तुमच्या घरात सुद्धा होणं तेवढं गरजेचं आहे. कारण त्यांच्या घरात होते, तुमच्या जावेच्या घरी जर होत असेल ना तर तो फायदा त्यांना होणार आहे, कारण त्या ती सेवा करत आहे, तुम्ही नाही करत आहात. म्हणून तुम्हाला तुमच्या घरात करणं गरजेचं आहे. तर जेवढी जमेल तेवढी सेवा करा. पण सेवा करण्यासाठी आपल्याला कुलदेवी माहीत असणं गरजेचं आहे. कारण जर आपल्या कुलदेवीची आपल्या हातून सेवा झाली नाही तर काय होतं, तर आपल्याला खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात. आपल्या घरात सततचं आजारपण, चिडचिड, अपघाती मृत्यू होणं किंवा संतती न होणं किंवा संतती झाली आणि ती झाल्यानंतर मृत्यू पावणं, अशा काही ना काही घटना आपल्या घरात होत असतात. मग आपल्याला काय वाटतं की असं का होतं, मी देवाची एवढी सेवा करते तरी माझ्यासोबत असं का होतं? पैसा न टिकणं, घरात कुठलंही चांगलं कार्य न होणं, किंवा घरात सतत वादावादी होणं, नवराबाईंची भांडणं होणं, म्हणजे रोज काही ना काही काही ना काही सुरूच असतं. तर या अडचणी तुम्हाला येत असतील तर तुम्हाला कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं आहे. जसं आपल्याला बघा आपल्या पितरांची सेवा करावी लागते, त्यांचा जर आपण सेवा केली नाही तर पितरांचा कोप होतो. आपल्याला हे माहिती आहे, ते आपल्यावर रुष्ट होतात आणि आपल्या घरात कुठलंही चांगलं कार्य होत नाही. तसंच आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा, कुलदेवीची सेवा म्हणजे काय, कुलदेवी म्हणजे कोण? आपली आई. आपण जर आपल्या आईवडिलांची सेवा केली नाही, आपल्या आईची आपण सेवा केली नाही तर मला सांगा कुठलं कार्य आपल्या घरात चांगलं होणार आहे? नाही होणार. आणि आपल्या घरात आजारपण हे सुरूच असतं. आजारपण हे मोठं कारण आहे. आपल्या कुलदेवीची सेवा होत नसेल तर मी तुम्हाला आता एक एक उपाय सांगणार आहे, तर तो प्रत्येक महिलेने करायचा आहे. तर तो उपाय करून तुम्ही तुमची कुलदेवी कोणती आहे ते ओळखू शकता. तर त्यातला पहिला उपाय आहे, नवरात्र यायला अजून बराच अवधी आहे, तर तुम्ही ज्या दिवशी माझा व्हिडिओ बघणार त्या दिवसापासून तुम्हाला दररोज न चुकता श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. देवासमोर बसा, दिवा अगरबत्ती लावा आणि तुम्हाला हा जप करायचा आहे. सकाळ सायंकाळ करा दोन वेळा, किंवा तुम्हाला नसेल जमत तर एक वेळ केला तरी देखील चालेल. रोज तुम्हाला असं करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती होणार आहे. आता ती कशी माहिती होईल? तुमचे कोणीतरी नातेवाईक असतील, म्हणजे मूळ स्थान, आता जसं तुळजाभवानी आहे किंवा महालक्ष्मी आहे, त्या स्थानावर ते जातील आणि तिथला प्रसाद ते तुम्हाला आणून देतील आणि ते म्हणतील की बाबा मी कुलदेवीला जाऊन आलो, असं असं काहीतरी कुठून तरी तुम्हाला माहिती होईल. तेच तुम्हाला सांगतील की आपली कुलदेवी ही आहे तर मी इथे जाऊन आलो. तर अशा पद्धतीने तुम्हाला माहिती होईल किंवा काहीतरी विषय निघेल, कोणीतरी तुम्हाला म्हणजे तुमच्या घरी येईल आणि त्यातनं तुम्हाला माहिती होईल. अशा पद्धतीने तुम्ही कुलदेवीची माहिती करू शकता. तर बघा, तुम्हाला वाटत असेल की मनापासून की मला माझी कुलदेवी माहिती करून घ्यायची आहे, मला तिची सेवा करायची आहे, तर अगदी मनोभावे, अगदी श्रद्धेने, म्हणजे मनापासून तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही असं केलं तर नक्कीच तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती होणार आहे किंवा तुमच्या स्वप्नात तुमची कुलदेवी तुम्हाला येऊन सांगणार आहे. म्हणजे काहीतरी तुम्हाला स्वप्नात काहीतरी दिसेल आणि तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी कोणती आहे. आता दुसरी पद्धत आहे, तुम्हाला अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार उपवास करायचा आहे. एक वेळ तुम्हाला फराळ करायचा आहे आणि एक वेळ तुम्हाला जेवण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार उपवास करायचा आहे आणि सकाळी किंवा सायंकाळी तुम्हाला देवाजवळ बसायचं आहे. दिवा अगरबत्ती लावायची आणि देवाजवळ बसून तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. आता सुपारी आपलं म्हणजे कुलदेवी समजून घ्यायचं. तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो वगैरे काहीच नसणार, कारण तुम्हाला माहिती नाही तुमची कुलदेवी कोणती आहे. तर त्या सुपारीचं प्रतीक तुम्ही सुपारीला ठेवायचं, देवघरात ठेवलं तरी देखील चालेल. अक्षदा ठेवा खाली किंवा एखादं विड्याचं पान ठेवा, त्यावर ठेवलं तरी देखील चालेल, किंवा अक्षदा ठेवा आणि अक्षदांवर एक सुपारी ठेवा आणि तिला तुम्ही तुमच्या कुलदेवीचं प्रतीक माना. असं समजा की ती तुमची कुलदेवी आहे, की हे कुलस्वामिनी माता, मला जाणून घ्यायचं आहे, मला तुझी सेवा करायची आहे, तर मला तू सांग, माझ्या समोर काहीतरी मला संकेत दे, म्हणजे मी तुझी सेवा करू शकेल, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. असं तुला रोज करायचं आहे. आता याने काय होईल, तुमच्या स्वप्नात तुम्हाला तुमची कुलदेवी दिसणार आहे. आता कसं दिसेल, आता जर तुमची कुलदेवी सप्तशृंगी देवी असेल गडावरची, तर तुम्हाला पुरुषाच्या आकारात मूर्ती दिसेल जिला अकरा भुजा आहेत, अशी तुम्हाला आकृती दिसेल. तर तुम्ही समजून घ्या की तुमची कुलदेवी सप्तशृंगी देवी आहे. जर तुमची कुलदेवी तुळजाभवानी असेल तर तुम्हाला असं वाटेल की एक खडक आहे आणि तिथे खूप साऱ्या पायऱ्या आहेत आणि तुम्ही पायऱ्या उतरत आहात, उतरतच आहात तुम्ही, त्या पायऱ्या संपतच नाही आहे. पायऱ्या उतरल्यानंतर तुम्हाला चार हात असणारी देवी दिसेल, म्हणजे तिची आकृती दिसेल. तर तुम्ही समजून घ्या की तुमची कुलदेवी तुळजाभवानी आहे. जर तुमची कुलदेवी कोल्हापूरची महालक्ष्मी असेल तर तुम्हाला स्वप्नात असं दिसेल खूप सारे खांब आहेत जे तुम्ही मोजू शकत नाही आणि तुम्हाला असं वाटते की तुम्ही आकाशाकडे उंच उंच चालले आहात आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक मुखवटा दिसेल देवीचा. तर तुम्ही समजून घ्या की तुमची कुलदेवी कोल्हापूरची महालक्ष्मी. आणि यानंतर चौथी आणि शेवटची पद्धत म्हणजे तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि देवासमोर बसल्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाचा शेंडा तुम्हाला देवांकडे करायचा आहे आणि देवासमोर तुम्हाला तो नारळ ठेवायचा आहे आणि तो नारळ ठेवल्यानंतर त्यावर तुम्हाला एक कापूर जाळायचा आहे. एक कापूर ठेवायचा आणि तो जाळायचा. जोपर्यंत तो कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तिथेच बसायचं आहे किंवा उभं राहायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः असा तुम्हाला जप करायचा आहे. असं तुम्हाला सकाळी आणि सायंकाळी दोन वेळ करायचं आहे आणि सात दिवस तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. आणि सात दिवस केल्यानंतर ते नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला सात दिवस तसंच करायचं आहे. दुसरं नारळ आणायचं आणि तो शेंडा देवासमोर ठेवायचा आणि परत एक कापूर जाळायचा सकाळ सायंकाळ आणि अशाच पद्धतीने करायचं. म्हणजे श्री कुलदेवताय नमः मंत्र म्हणायचा, जप करायचा आणि जप केल्यानंतर सात दिवसांनी तो नारळ प्रवाहित करायचा. परत सात दिवसांनी असं तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे. म्हणजे तुम्हाला टोटल किती नारळ लागणार आहे, तीन नारळ लागणार आहे. सात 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 म्हणजे असे एकवीस दिवस तुम्हाला असं करायचं आहे. सकाळी आणि सायंकाळी दोन वेळा तुम्हाला करायचं आहे. आणि आता हे करत असताना जर अधेमध्ये नारळाला तळा गेला तर काय करायचं? होऊ शकतं असं. तर ते नारळ तुम्ही फोडायचं आहे आणि घरातल्याच लोकांनी, बाहेर कोणाला द्यायचं नाही, घरातल्याच लोकांनी तो नारळ फोडून खायचा आहे. आणि परत तुम्हाला नवीन नारळ आणायचा आहे. म्हणजे तुमचं आता समजा तुम्ही सात दिवस केला आणि सात दिवसाच्या आत त्या नारळाला तळा गेला तर तुम्हाला नवीन नारळ आणायचा आहे. घाबरायचं काहीही कारण नाही की आता मग मी असं करते, हे नारळाला तळा का गेला, हे मनात आणायचं नाही. बऱ्याच जणांना अशी भीती वाटते, आणायचं नाही मनात काही. आता आपण नारळाला कापरासोबत जाळलेला आहे तर ही गोष्ट होऊ शकते, अगदी नॉर्मल आहे, तर घाबरायचं काहीही कारण नाही. आपल्याला फक्त आपल्या कुलदेवीची सेवा करायची, एवढं लक्षात घ्या. तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सेवा करायची आहे ना, तर घाबरून जायचं काहीही कारण नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला चार पद्धती सांगितल्या. अशा पद्धतीने तुम्ही तुमची कुलदेवी ओळखू शकता, म्हणजे तुम्हाला माहिती होईल की तुमची कुलदेवी कशी आहे. आता हे करत असताना पूर्ण श्रद्धेने करायचं आहे. खरंच तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, प्रत्येक महिलेला जाणून घ्यायचं असेल की माझी कुलदेवी कोणती आहे, तुम्हाला माहिती नसेल, बऱ्याच जणांना माहिती नसतं म्हणून मी सांगते, पण तुम्ही जर मनापासून केलं तर खरंच तुम्हाला माहिती होणार आहे. वाटल्यास तुम्ही केंद्रात जा, केंद्रात जाऊन विचारा, केंद्रात सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने सांगितलं जाणार आहे की आपली कुलदेवी कशी ओळखावी. काय होतं ना, आपण भरपूर काही करतो, सेवा करतो, पण केंद्रात जात नाही. मी तुम्हाला सगळ्यांना म्हणेल की प्रत्येक महिलांनी, म्हणजे तुम्हाला नसेल रोज जमत, मी समजू शकते, रोज आपल्याला केंद्रात जाणं शक्य नाही, तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही गुरुवारी तरी प्रयत्न करा, दर गुरुवारी केंद्रात जायचा प्रयत्न करा, स्वामींच्या आरतीला जा. स्वामींची आरती बघा तुम्ही, आरती म्हणजे स्वामींची जर आपण आरतीला प्रेझेंटी लावली तर खूप म्हणजे खूप फरक पडतो. तिथे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहिती होतील. तिथे सुद्धा सांगितलं जातं की आपली कुलदेवी कशी माहीत करून घ्यावी. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर जे कोणी नवीन असणार, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.